स्वयंपाकघरामध्ये या वस्तू कधी संपू देऊ नका, नाहीतर गरिबी तुमचे दारिद्र्य घरा घरामध्ये प्रवेश करेल. पीठ मळताना पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरात गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभ शुभ कार्य घडेल. आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. आपल्या स्त्रियांचा तर जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरातच जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या या अन्नामार्फतच करत असे. जर स्वयंपाकघरातच सकारात्मक स्वयंपाकघर सकारात्मक असेल तर तिचं ऊर्जा पूर्ण घराला व व प पूर्ण घरातील सर्व सदस्यांना मिळत असते तिची ऊर्जा. स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्या घरामध्ये बरकत राहावी. देवी अन्नपूर्णेचे वास्तव्य आपल्या किचनमध्ये सदैव राहावे. या पर्यायाने देवी लक्ष्मीचे वास्तव्य कर राहण्यासाठी आपल्या घरात घरामध्ये राहावे असे जर आपल्याला सर्वांना वाटत असेल तर आपण विविध उपायसुद्धा करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व आपल्या अन्नपूर्णा देवीचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहावे यासाठी आपल्या घरामध्ये बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या त्या वस्तू आहेत ज्या कधी संपू देऊ नये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती नेहमी राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करून कमेंट कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. स्वयंपाकघरातील काही अशा खास वस्तू आहेत जे संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू आपल्या घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मक निर्माण व्हायला सुरुवात होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण आज जाणून घेणार आहोत की त्या वस्तू आपल्याला कधी संपू द्यायचे नाहीत. त्यातील पहिली वस्तू जी आहे ते म्हणजे आपल्या आहारातील मीठ. मीठ हा सर्वात मोठा घटक आहे. परंतु मीठ जर घरामध्ये प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते, परंतु कधी कधी थोडेसे मीठ शिल्लक राहते. त्यावेळी आपण असा विचार करतो की मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो. परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधी संपू देऊ नये. मीठ संपायच्या आधीच मीठ नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायला हवे. मीठ संपणे म्हणजे नकारात्मक लक्षण लक्षण आहे. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे मीठ कधी संपू देऊ नका. त्याचा प्रभाव सर्वाधिक स्त्रियांवर पडतो, तसेच घरात पैशासंदर्भात समस्यावरती होतो. हळद हा एक मसाल्याचा पदार्थ आहे जो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा आपण करत असतो.
भगवान विष्णू यांना हळद खूप प्रिय आहे. घरा प्रत्येक घरामध्ये हळद ही वापरली जाते. हळद गुरु ग्रहांचा दोष लागतो म्हणून घरात हळद कधी संपू देऊ नये. म्हणजेच हळद संपण्यापूर्वी हळदीचे दुसरे पॅकेट आपल्या घरामध्ये असावे. घरात नवीन हळद आणा. घरात पूर्णपणे हळद संपली की शुभकृतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभता येण्यासाठी हळद कधी संपू देऊ नका. तिसरी वस्तू म्हणजे पीठ. पीठ ही अशी एक वस्तू आहे की जी सर्वांसाठी खूप महत्त्वाची वस्तू आहे. आपल्या घरामध्ये पीठ नेहमी हजर राहावे. कधी कधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कधी कमी होते. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. त्यामुळे पूर्णपणे भांडे कधी रिकामे होऊ देऊ नका आणि लवकरात लवकर दुसरं भांड दुसरे पीठ आणून लवकर भरा. जेव्हा पीठ संपते तेव्हा तुमच्या घरातील मान सन्मानाला हानी होते म्हणून निर्माण होऊ शकते. पुढची जी वस्तू आहे ती तांदूळ. आपल्या घरामध्ये तांदूळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये केला जातो, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. अक्षता नसणे पूजा पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्र ग्रहाचा दोष लागतो म्हणून शुक्र ग्रह भौतिक संपत्ती आणि पैशाच्या संबंधित मानला जातो. त्यामुळे तांदूळ कधी संपू देऊ नका. तांदूळ संपले म्हणजे पैशामध्ये अडचणी येऊ लागतात, म्हणून घरात तांदूळ कधीच संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्याचं नेहमीच नेहमीचा एक पैसा टिकून राहतो. म्हणून स्वयंपाकघरातील सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये कधीच अडचण येणार नाही. तसेच आता पाहू पीठ मळताना स्त्रियांनी पिठामध्ये कोणती वस्तू टाकावी जेणेकरून गडगंज धन धनदौलत आपल्या घरामध्ये येईल, आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडेल. आपल्या जीवनात जर दुःख काही घरात वादविवाद असतील तर भांडण तंटे जर असतील तर आपण पैशाची चणचण असेल तर आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये पर्समध्ये पाकिटामध्ये खडखडाट असेल, आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. परंतु त्याचा उपाय खूप जबरदस्त आहे. हा हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातून तीन दिवशी तरी हा उपाय नक्की करून बघावा. आपला शुक्र ग्रह मजबूत होतो. शुक्र ग्रह हा ऐश्वर्यासारखा सुखाचा सुखकारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते. तसेच हा उपाय केल्याने आपल्याला चंद्रही मजबूत होईल. चंद्र हा आपल्या मानाचा कारक आहे, म्हणून चंद्र मजबूत असेल तर आपल्याला म मान सन्मान नक्की मिळेल. सग सगळीकडे आपली वाहवा होईल, आपल्या मतांचा आदर होईल, आपल्या समाजामध्ये आपली मान प्राणप्रति आपली प्रतिष्ठा वाढेल. पीठ हे सूर्याचे सूर्यकारक आहे, म्हणून जर पिठात आपण ही एक वस्तू जर टाकली तर आपला सूर्यसुद्धा मजबूत होईल.
प्रत्येकाच्या घरात कणिक ही मळली जाते. कणिक मळताना त्या पिठामध्ये आपल्याला फक्त एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घरामध्ये स्वयंपाक हे त्या घराचा आत्मा असतो, कारण येथून घरातील सर्व अन्न अन्न व पोषण मिळत असतो. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होते. आपले शरीर हे अन्नमय असते, त्यामुळे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणे आपले शरीर बनत असते. आपले मनही तयार होत असते. असे म्हणतात की जसे खाल तसे बनाल, म्हणून त्यामुळे आपल्या शरीरात शरीरावरती परिणाम होत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने आनंदाने स्वयंपाक करावा व देवाचे नामस्मरण करताना देवाचे नामस्मरण करत जेवण बनवावे. आणि काही स्त्रियांना वादविवाद करतात, त्यामुळे भांडण तंटे करतात, चिडचिड करतात, आदळआपट करतात. मग स्वयंपाकामध्ये तेच लहरी उतरतात आणि अन्न खाणाऱ्याच्या अंगी तेच तरंग निर्माण होतात. त्यामुळे घरात जेवण बनवताना तंटे वादविवाद होत राहतात. त्यामुळे तुम्ही अनुभव घेतला असेल की स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार आपण करतो त्याच गोष्टीचा बद्दल विचार होत असतो. म्हणून नेहमी स्वयंपाक करताना असा प्रभाव असतो की आपण जर भगवंताचे नामस्मरण करत करत स्वयंपाक केला तर जेवण करताना भगवंताचे नामस्मरण केले जाते व हसत बोलणं जेवण केले जाते. आज आपण बोलणार आहोत की पिठाविषयी. घरात स्त्री रोजच पीठ मळते. कणिक मळी म मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवत नाही, तर त्या कणकेच्या गोळ्यावर हाताच्या बोटाचे ठसे उमट उमटवते. हे आपण नेहमी पाहतो. असे का होत असते? असे का बरे करावे? पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही? याचे खरे कारण असे आहे की आपण पितरांसाठी, मृत व्यक्तीसाठी कणकेचे पिंड बनवतो. त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत केले जाते. त्यावर बोटे उमटवलेली नसतात. ज्या कणकेच्या गोळ्यावर पोट बोटांची चिन्हे नसतात, गोल गरगरीत गोळा केलेला असतो, त्या गोळ्याला पिंडासमान मानले जाते. त्या गोळ्याला पितरांची वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावरती आपले पोटे बोटे उमटावीत, म्हणजे त्या कणकेवर पितरांचा वाईट शक्तीचा प्रभाव पड पडू शकणार नाही. त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवासाठी ब बनण्यास बनव खाण्यायोग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हातांचे बोटे त्या पिठावरती नक्की उमटवावेत. आता आपण पाहू की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावी. ज्या ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी आपण थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. त्यामुळे साखर टाकावी आणि हा उपाय आपण दररोज करू शकतो. जर हा उपाय आपल्याला दररोज करणं शक्य नसेल तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी तरी हा उपाय नक्की करावा. या उपायामुळे आपले चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्यांचा शुभ व फळे आपल्याला प्राप्त होतील.
दररोज आपल्याला स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी आधी गाईला खायला द्यावी. ती म्हणजे आपले म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्यासारखं होईल आणि सर्व देवी देवतांची कृपा आशीर्वाद आपल्यावरती नक्की राहील. दुसरी पोळी त्यातील थोडासा तुकडा का होईना आपल्या गच्चीवरती कावळ्यासाठी ठेवावा. बहुतेक घरामध्ये शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते. कुत्र्याची पोळी खायला दिली जाते. आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते, म्हणून कुत्र्यालाही पोळी खायला जरूर द्यावी. कुत्र्याला शेवटची पोळी कधी देऊ नये, त्यामुळे त्यापूर्वीची कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो, पण सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मऊ पोळी घराची जी लक्ष्मी आहे ती पोळी तिने खावी. यामुळे आपल्या घरातील नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते, भरभराट राहते आणि आपल्या घरात नेहमी अन्नधान्य बरकत राहते. हा उपाय करून आपल्याला आपण नेहमी घरात सुख समृद्धी आणि धनसंपत्तीची प्राप्त प्राप्ती करू शकतो. घरात प्रगती किंवा अधोगती ही स्त्रीच्या हातात असते. स्त्रीचे वर्तन कसे आहे यावर या घराचा आलेख आहे, अवलंबून आहे. स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते तर जर घर नीटनेटके ठेवत असते तर सर्वांशी प्रेमाने आदराने मिळून घेत राहते तर त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु काही अशी कामे आहेत ज्या स्त्रियांनी करू नयेत. देवी लक्ष्मी अशा घरात कधीच राहत नाही. तर अशी कोणती कामे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया, तर जाणून घेऊया. जी स्त्री नेहमी वासन वासनेतच गु गुंतलेली असते ती नेहमी इतरांची चुगली करत राहते. इतरांच्या घरात काय चालले आहे यावर नजर ठेवत असेल तर त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा कधीही वास राहत नाही. त्यामुळे त्यांचे त्यांच्या घरामध्ये नेहमी नुकसानच होते. अशा घरामध्ये संकटे हे येतच राहतात. असे घर सगळं सर्व आनंदापासून वंचित राहतो. घरातील स्त्रिया झाडूचा योग्य सन्मान करत नाही, झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात. अशा घरात देवी लक्ष्मीचा आदर राहत नाही. त्या घरामध्ये झाडूचा अपमान होतो, तो तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान होतो असं समजले जाते. काही स्त्रियांना उष्टे खरकटे भांडे रात्री सिंकमध्ये तसेच पडून देण्याची खूप वाईट सवय असते. त्यामुळे किटाणू पसरतात. शिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहते त्या दुःख दारिद्र्याचे प्रतीक आहे. उष्टे खरकटे भांडे आपल्या घराला शाप देतात, त्यातून वाईट ऊर्जा निर्माण होते व उष्टे खरकटे भांडे तसेच सिंकमध्ये पडून देऊ नये, ते लगेच स्वच्छ करावे किंवा कामवाली मावशी येणार असेल तर ते निदान पाणी पाण्यातून तरी हिसळून तरी ठेवावे व गॅलरीत ठेवावे. ज्या घरामध्ये दाराला लात मारून बंद केले जाते त्या त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. जर तुमच्या घरात असे घडत असेल तर ही सवय तुम्ही लगेचच्या लगेच बदला. काही स्त्रियांना उंबरठ्यावरती बसण्याची खूप सवय असते. उंबरठ्यावर बसून उभे राहून काही स्त्रिया तासन तास गप्पा मारत असतात. उंबरठ्यावर साक्षात श्री हरी विष्णूचं वास्तव्य असतं असं सांगितले जाते. म्हणून उंबरठ्यावर बसणाऱ्या स्त्रिया आपली सवय ही लगेच बदलावी. अशा स्त्रियामुळे कधी घराची प्रगती होत नाही. घर नेहमी स्वच्छ व नीटनेटके ठेवावे. आठवड्यातून एकदा तरी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मीठ टाकून घरामध्ये पाण्याने फरशी नेहमी पुसावी. देवी लक्ष्मीची कायम कृपा त्यांच्यावरती राहते, आपल्यावरती कायम राहते. अर्धवट स्वच्छता केल्यास देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. ज्या घरात स्त्रिया रात्री किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात झाडू मारतात अशा घरात देवी लक्ष्मी अजिबात राहत नाही. त्यामुळे नेहमी सूर्यास्ताच्या पूर्वीच घरात झाडू मारावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळ असते. यामुळे घरात आपण झाडू मारत बसू तर लक्ष्मी देवी आपल्या घरात कधीही प्रवेश करत नाही. ज्या घरातील स्त्रिया खूप उशिरापर्यंत झोपून राहतात त्या घराची प्रगती कधीच होत नाही. अशी स्त्री घरासाठी अ अयशस्वी रीतीने कारण बनते. देवी लक्ष्मी अशा व्यक्तीच्या कधीच्या जीवनात साथ देत नाही. त्यामुळे घरातील स्त्रिया लवकर उठून घर स्वच्छ अंगण करून अंगणात सडा मारतात, दारात रांगोळी काढतात. त्यामुळे त्यांच्या घरात हळदीचे पाणी शिंपडतात, पाणी अर्पण करतात व भगवंताचे पूजन करतात. त्या घरामध्ये लक्ष्मीचे कायम वास्तव्य असते. अशा घरात देवी लक्ष्मीची सदा कृपा राहते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर देवी लक्ष्मीची कृपा तुम कृपा तुमच्यावरती राहील. तुम्ही मान सन्मान करत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहित करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री हनुमान, जय श्री कृष्णा, जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.